नमस्कार. आज आपण एका खास व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, जिचं आयुष्य म्हणजे सेवा, साधना आणि काव्य यांचा जणू काही त्रिवेणी संगमच, संत जनाबाई. आपल्याकडे जे माहिती आहे त्यानुसार जनाबाईची ओळख फक्त संत म्हणून नाहीये, तर दासी, संत आणि कवयित्री अशा तीन भूमिकांमधून ती आपल्याला दिसते.
हो, अगदी.
आज आपण जनाबाईंच्या याच तिहेरी ओळखीमागचा अर्थ जरा उलगडून पाहूया, त्याचा थोडा सखोल विचार करूया. म्हणजे एकीकडे दासी म्हणून अगदी साधं कष्टमय जीवन आणि त्याच वेळी ती संत पदाला पोहोचते आणि इतकं उत्कट काव्यही तिच्यातून येतं.
हम्म.
हे सगळं कसं घडलं असेल हे समजून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
हो ना. आणि गंमत म्हणजे या तिन्ही भूमिका तिच्यात कशा एकदम एकरूप झाल्या होत्या. म्हणजे असं नाही की दासीपण तिच्या संतत्वाला किंवा कवित्वाला आडवा आलं, उलट.
उलट पूरक ठरलं.
अगदी तेच तेच मला म्हणायचंय. तिच्या आयुष्याकडे असं पाहिलं की एक वेगळाच दृष्टिकोन मिळतो.
बरोबर. चला तर मग अ, सुरुवात तिच्या दासी म्हणून असलेल्या भूमिकेपासूनच करूया. तिचा जन्म गंगाखेडला झाला.
हम्म.
साधारणपणे बाराशे सत्तरच्या आसपासचा काळ असेल तो.
हो, आणि लहानपणीच आई वडील गेले तिचे.
हो. मग ती पंढरपूरला आली, संत नामदेवांच्या घरी दासी म्हणून.
हो. हो, पण इथे दासी हा शब्द म्हणजे फक्त सामाजिक स्थान म्हणून बघता नाही येणार.
अच्छा.
तिच्यासाठी ती सेवा होती, एक प्रकारची साधनाच होती ती. ती घरकाम करायची, धुणी भांडी, दळण कांडण, पण हे सगळं करताना तिचं मन सतत विठ्ठलाच्या नामस्मरणात असायचं.
हम्म.
तिचे अभंगच सांगतात की झाडिता अंगण देखिला नारायण किंवा दळिता कांडिता तुझं गाईन अनंता, असं ती म्हणते.
अरे वा, म्हणजे कामातच देव.
बरोबर, कामातच तिला देव दिसायचा. श्रमालाच तिने ईश्वर सेवा मानलं होतं.
म्हणजे कामातून वेळ काढून भक्ती नाही केली तिने, तर कामातच भक्ती केली.
नाही नाही
कमाल आहे ही कल्पना. मग ती संत कशी झाली? म्हणजे असं कुठल्या मठात गेली नाही किंवा कुठे एकांतात?
नाही नाही तिचं संतत्व हे असं बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नव्हतं. ते तिच्या आतून आलेलं होतं. तिचे आंतरिक गुण कमालीचं वैराग्य, म्हणजे सांसारिक गोष्टीत मन अडकून न ठेवणं, प्रचंड श्रद्धा आणि सततची अंतर्मुखता, म्हणजे स्वतःच्या आत टोकावून पाहणं.
हम्म.
अर्थात नामदेवांचा सहवास आणि पंढरपूरचं ते भक्तिमय वातावरण, त्याचा परिणाम नक्कीच असणार.
नक्कीच.
पण तिने स्वतःच्या अनुभवातून देवत्व जाणलं. तिच्यासाठी प्रत्येक कामात, प्रत्येक क्षणात विठ्ठलाला अनुभवणं हेच संतत्व होतं.
हम्म.
ती म्हणते सुद्धा, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊले टाकावे, असा तिचा साधा सरळ मार्ग होता.
आणि याच अनुभवातून मग तिची प्रतिभा एक कवयित्री म्हणून समोर आली. सुमारे साडेतीनशे ते चारशे ओव्या तिच्या नावावर आहेत असं म्हणतात.
हो, आहेत.
ओवी म्हणजे नेमकं काय हे जरा सांगाल का?
अम, ओवी म्हणजे कसं आहे की त्या काळातल्या बायका विशेषतः काम करताना, म्हणजे दळताना, कांडताना सहजपणे गुणगुणायच्या. तो एक विशिष्ट काव्य प्रकार आहे. आणि जनाबाईच्या ओव्या म्हणजे तर तिच्या काळजातून आलेले बोल आहेत, अगदी थेट. त्यात तिचं दासीपण आहे, कष्ट आहेत, नामदेवांबद्दलचा आदर आहे आणि विठ्ठलावरचं प्रेम, कधीकधी राग, तक्रार.
हां,
अगदी हक्काने बोलते ती विठ्ठलाशी.
खरंच. उदाहरणादाखल काही सांगता येईल?
हो हो ती म्हणते, वाटी पाहे चोखा माझा सखा पांडुरंग.
हं.
किंवा कधीकधी तर ती विठ्ठलाला कामाला पण लावते, जनी जाये पाणीयासी मागे धावे ऋषिकेशी.
काय सांगताय? म्हणजे विठ्ठल तिच्या मागं पाणी आणायला धावतोय?
हो, असं तिच्या अभंगात येतं. म्हणजे तिचं नातं किती थेट आणि खरं खरं होतं बघा देवाशी.
म्हणजे तिचं काव्य हे काही पांडित्य दाखवण्यासाठी नव्हतं, तर तिच्या जगण्याचा, तिच्या भक्तीचा तो एक अविभाज्य भाग होता.
अजिबात नाही.
थक्क करणार आहे हे सगळं.
अगदी. तिची भाषा इतकी साधी, रोजच्या जगण्यातली आहे ना, म्हणूनच ती आज आपल्याला एवढी आपलीशी वाटते, थेट काळजाला भिडते. तिच्या काव्यातून एक स्त्री बोलतीये, एक दासी बोलतीये, एक भक्त बोलतीये.
हम्म.
तिनं तिच्या भावनांना, तिच्या संघर्षाला, तिच्या त्या देवाशी असलेल्या नात्याला एकदम मोकळी वाट करून दिली आहे तिच्या अभंगातून.
आणि हे सगळं त्या काळात, म्हणजे तेराव्या चौदाव्या शतकात, जेव्हा स्त्रियांना समाजात तसं खूपच कमी स्थान होतं.
हो, निश्चितच. सामाजिक स्थान खूपच दुय्यम होतं, मर्यादा होत्या खूप. अशा परिस्थितीत एका दासीने फक्त भक्ती आणि सेवेच्या बळावर स्वतःचं असं एक आध्यात्मिक स्थान निर्माण करणं हे खरंच असामान्य आहे.
बरोबर.
तिनं स्वतःच्या शारीरिक किंवा सामाजिक ओळखीच्या पलीकडे जाऊन एक भक्त म्हणून स्वतःला सिद्ध केलं. तिचं एक वचन आहे, जनी म्हणे विठ्ठला देह तुझ्या पायी वाहिला. यात तिची ती संपूर्ण शरणागती दिसते आपल्याला.
तर आपण आज पाहिलं की जनाबाईचं दासीपण हे कसं सेवेतून भक्तीकडे नेणारं होतं, तिचं संतत्व हे तिच्या आतल्या साधनेतून आणि अनुभवातून कसं आलं, आणि तिची कविता म्हणजे याच भक्तीचा आणि अनुभवाचा किती सहज आणि सुंदर उद्गार होता.
हम्म.
या तिन्ही गोष्टी वेगळ्या नाहीतच मुळी.
नाहीच, एकात एक गुंफलेले आहेत. ज्ञान हे मार्ग काही वेगळे नाहीत, ते एकत्र साधता येतात. जनाबाई म्हणजे काय, तर रोजच्या जगण्यातले कष्ट, कामं यालासुद्धा साधनेचं रूप देऊन माणूस किती उच्च आध्यात्मिक पातळी गाठू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण.
खरंय.
एका अभ्यासकाने खूप छान म्हटलंय तिच्याबद्दल, ती शरीराने दासी होती, भावनेने संत होती आणि भक्तीने कवयित्री होती.
वा,
जनाबाई म्हणजे विठ्ठलाच्या ओंजळीत अर्पण झालेलं एक निर्मळ हृदय.
क्या बात आहे. खूपच छान. आणि जाता जाता एक विचार मनात येतो आहे.
हो.
आजच्या आपल्या या धावपळीच्या जीवनात आपण जी रोजची कामं करतो त्या कामांकडे आपण फक्त एक ड्युटी किंवा कर्तव्य म्हणून न बघता त्यात जर काहीतरी असं उदात्त हेतू किंवा असंच काहीसं भक्तिभाव जोडायचा प्रयत्न केला तर आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किती बदलेल, नाही?
हं. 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 निश्चितच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.